नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. गरम तव्यावरती देवाला वाहिलेली फुले टाकून तर पहा, एवढी भन्नाट हा व्हिडिओ तयार होतो. जराही व्हिडिओ स्किप करू नका. तर तव्यावरती झेंडूची फुले इथे मी ठेवून घेतली आहेत. आता ठेवून घेतल्यानंतर यातल्या ज्या पाकळ्या आहेत फुलांच्या त्या व्यवस्थित वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ बनवाल तेव्हा खरंच या फुलांचा एवढा उपयोग होईल एवढे खरेच वाटले नव्हते, कारण ही फुले खूपच उप-, उपयोगी पडलेली आहेत आणि फेकून न देता तर अशा पद्धतीने तुम्ही याचा उपयोग करून घेऊ शकता. व्यवस्थित फुलांच्या पाकळ्या वेगळ्या केल्यानंतर गॅस चालू करायचा आणि आपल्याला ही फुले आपल्याला परतून घ्यायची आहेत. तर कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित ही फुले परतून घ्यायची, फुलांच्या पाकळ्या परतून घ्यायच्या. आता परतून घेतल्यानंतर गॅस बंद करून घेतला आहे आणि थोडं थंड होऊ देऊया. थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये ही फुले मी काढून घेतली आहेत. तर प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर इथे पाहताय तुम्ही अगदी इझिली आपल्या या पाकळ्या कुरकुरीत असल्यामुळे त्याची पावडर पटकन अशी पडली जाते. तर हातानेच ह्या फुला फुलांच्या पाकळ्या आहेत त्या कुस्करून घ्यायच्या आणि एका प्लेटमध्ये चाळण घेतली आहे आणि चाळणीवरती सर्व फुलांच्या पाकळ्या ठेवून घ्यायच्या आणि व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे, म्हणजे पावडर खाली पडली जाईल आणि जो जाड भाग आहे तो वरती राहतो. तर तो जाड भाग आहे त्याचासुद्धा आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे. अजिबात कोणतीही फूल फेकून द्यायची गरजच लागत नाही. तर इथे पाहताय तुम्ही पावडर मस्त अशी आपली फुलांची तयार झाली आहे. आता यामध्ये तीन ते चार कापूर घालायचे आहेत आणि हातानेच हे कुस्करून घ्यायचे. त्यानंतर इथे मी दोन अगरबत्ती घेतल्या आहेत. तर तुम्ही इथे ओला धूप वापरलात तरीसुद्धा चालेल, पण इथे मला ओला धूपची ॲलर्जी असल्यामुळे मी इथे अगरबत्ती वापरणार आहे. तर दोन्ही अगरबत्त्या इथे मी वापरते. अगदी इझिली या अगरबत्त्या निघत आहेत, इथे पाहताय तुम्ही. आणि व्यवस्थित निघाल्यानंतर हे सर्व साहित्य हातानेच व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे. तर आपण काय पाहतोय ते तुम्हाला समजलंच असेल. तर आज आपण देवाला वाहिलेल्या फुलांचा धूप पाहणार आहोत. सुगंधी धूप अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चम्मचभर तूप. तर तूप घातल्यानंतर हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि यामध्ये मी तेल वापरणार आहे. तर पहिले एक चम्मचभर तेल घालून घ्यायचे, त्यानंतर हाताने व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे. तर इथे पाहताय थोडे हे मिश्रण सैलसर आहे, गोला तयार होत नाही आहे, म्हणून मी एक चम्मचभर परतला मिश्रणामध्ये तेल घालून घेतले आहे. आता पाहायचं आहे व्यवस्थित ही स्टिक तयार होते का. स्टिक व्यवस्थित तयार झाली की आपले धूपसुद्धा व्यवस्थित हे तयार होतात. तर हाताने एकदम घट्टसर व्यवस्थित अशी स्टिक तयार करून घ्यायची. जसे बाहेर मिळतात त्याच पद्धतीने हे धूप तयार होतात. अगदी इझिली होतात हे धूप आणि सुगंधी धूप हे घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण तयार करू शकतो. अजिबात देवाला वाहिलेली फुले फेकून न देता अशा पद्धतीने तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. तर आता अशाच पद्धतीने इथे मी सर्व धूप तयार करून घेते आणि इथे आपले सात ते सात धूप तयार झालेले आहेत मस्त. तर आता काय करायचे आहे तर जाड फुले आहेत आपली राहिलेली ती भांड्यामध्ये घालून घेते धुपाच्या आणि त्यामध्ये तीन ते चार तेजपत्ता घालून घ्यायचा आणि तीन ते चार लवंग घालायची. इथे तुम्ही कापूर जरी वापरलं वापरलात ना तरीसुद्धा चालेल. तर हे माचीसने व्यवस्थित असे लावून घ्यायचे. तर अशा पद्धतीने तुम्ही या फुलांचा वापर करू शकता फेकून न देता. तर असे लावून घ्यायचे आणि याने काय होते तर घरातील कुबट वाट वास किंवा दपट वास असेल तो निघून जातो आणि आपला व्यवस्थित असे हे धूप तयार झालेले आहेत. तर इथे सात धूप तयार झाले आहेत. तर यातला एक धूप मी इथे मी लावून दाखवणार आहे. पटकन असा पेटला जातो. जे बाहेरचे धूप आहेत ते पटकन पेट घेत नाहीत. तर इथे पाहताय तुम्ही पटकन असे पेटला गेला आहे हा धूप आणि सुगंधी धूप आपला हा तयार झालेला आहे, कारण यामध्ये आपण कापूर आणि अगरबत्ती घातलेली आहे, तर त्याने सुगंध मस्त असा येत आहे या धुपाला आणि आपले घर व्यवस्थित असे पॉझिटिव्ह राहते. खरंच अशा पद्धतीने तुम्ही नक्की धूप बनवून पहा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की हा धूप कसा वाटला तो. तर इथे पाहताय मस्त असा आपला धूप पेटलेला आहे.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.